नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? आणि असायलाच हवं. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास सर्वप्रथम एक या ठिकाणी आवाहन करू इच्छितो. मागील गेल्या तीन आठवड्यापासून आपल्या भारत देशामध्ये जो लोकशाहीचा महोत्सव चालू आहे, त्या महोत्सवामध्ये आपण सर्वांनी मोठ्या आनंदानं आणि हर्षोल्लासानं सहभागी व्हावं आणि आपलं अमूल्य मत देशाच्या विकासासाठी द्यावं या असं मी आपणास या ठिकाणी आवाहन करू इच्छितो. मित्रांनो, या ठिकाणी मी तर मतदान केलेलं आहे, आपणही कराल असा आशावाद व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी मिळून या विकसित राष्ट्राचं स्वप्न साकार करूया ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि आता मी माझ्या मुख्य मुद्द्याकडे वळतो. नमस्कार मित्रांनो, आपण या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचा जेही विद्यार्थी अभ्यास करत असतील, तयारी करत असतील, अशा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी असं सखोल असं मार्गदर्शन आणि एक दिशा देणारा कोणीतरी व्यक्ती असायला हवा असतो. या संदर्भात नेमके जे काही दोन मार्ग आहेत, म्हणजे स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना आपल्याला घवघवीत यश कसं मिळायचं त्यासाठी योग्य दिशा आणि योग्य मार्गदर्शन करणारा जे दोन मार्ग आहेत ते दोन मार्ग मी आपणास या ठिकाणी सांगणार आहे. परंतु हे दोन मार्ग कोणते हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे तुम्ही बघायला हवा. कुठलाही स्किप न करता हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि आमच्या Deshpande Academy या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गजानन आणि Deshpande Academy या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आम्ही आपणास वेळोवेळी नवनवीन व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून आपणासमोर सादर करत असतो. ते आपण व्हिडिओ मोठ्या प्रमाणात बघत असाल, ती एक चांगली गोष्ट आहे, कारण त्यातून आपणास स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात भरपूर असं मार्गदर्शनही मिळतं. परंतु स्पर्धा परीक्षेची तयारी करणं आणि त्यामध्ये घवघवीत यश मिळण्यासाठी आपणास असं सखोल असं मार्गदर्शन गरजेचं असतं. जे मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही आपणास या ठिकाणी दोन मार्ग सुचवत आहोत. पहिला मार्ग असा की आमचा टेलिग्राम चॅनलवर सरळ सेवा भरती ग्रुप नावानं एक ग्रुप आहे, त्या ग्रुपला आपण जॉईन होऊ शकता. जर आपण ह्या ग्रुपला जॉईन झालेला नसाल तर सर्वप्रथम आपण या ग्रुपला जॉईन व्हा. जर आपल्याकडे टेलिग्राम हे ॲप नसेल तर आपण आपल्या स्मार्टफोनमध्ये टेलिग्राम ॲप आधी सर्वप्रथम डाउनलोड करून घ्या आणि त्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या ग्रुपच्या संदर्भातील एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर आपण क्लिक करू शकता आणि या आपल्या ग्रुपला सामील होऊ शकता. या ग्रुपमध्ये तुम्ही सामील झाल्यानंतर तुमचा तोटा तर कुठलाच होणार नाहीये, फायदे होणार आहेत ते घवघवीत आणि असे मोठमोठे फायदे आपणास या ग्रुपमध्ये सामील झाल्यानंतर होणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी मी आपणास या ग्रुपमध्ये सामील झाल्यानंतर आपणास नेमके कुठले फायदे होणार आहेत ते आता एक एक करून सांगणार आहे. सर्वप्रथम पहिला फायदा, लोकसभा निवडणूक झाल्याच्या नंतर व निवडणुकीचा जेव्हा निकाल चार तारखेला लागणार आहे त्यानंतर विविध गट क आणि ड गटातील विविध खात्याच्या परीक्षा निघणार आहेत, त्या संदर्भातील ज्या अधिसूचना असतील त्या अधिसूचना आपल्याला या ग्रुपच्या माध्यमातून मिळणार आहे. नंबर दोन नंबरचा फायदा असा आहे की टी सी एस ने याआधी ज्या कंडक्ट केलेल्या गट क आणि ड संवर्गातील ज्या परीक्षा आहेत त्या सर्व परीक्षांच्या ज्या प्रश्नपत्रिका आहे त्या आपण या ठिकाणी या ग्रुपच्या माध्यमातून आपणास फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून देत आहोत. त्याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं मी या ठिकाणी आपणास आवाहन करू इच्छितो. नंबर तीन नंबरचा जो फायदा आहे तो असा की स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात यानंतर ज्याही कुठल्या जाहिराती निघतील त्या जाहिराती आपण या ग्रुपच्या माध्यमातून आपणासमोर सादर करणार आहोत, त्याचा फायदा आपल्याला निश्चितच होईल. नंबर चार, स्पर्धा परीक्षा याआधी ज्या काही झालेल्या आहेत तो भविष्यामध्ये ज्या काही स्पर्धा परीक्षा होणार आहेत त्या सर्व स्पर्धा परीक्षांचे जे निकाल आहेत ते एका क्लिकवर आपणास या ग्रुपच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहेत. नंबर पाच, सामान्य ज्ञान हा विषय अतिशय वास्ट आहे, म्हणजे याचा अभ्यास आपण जेवढा काही कराल तेवढा कमीच आहे आणि स्पर्धा परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवायचे असेल तर हा विषयाचा सखोल अभ्यास असणं गरजेचं आहे. त्यामुळे जनरल नॉलेजच्या संदर्भात, जनरल अवेअरनेसच्या संदर्भात जे काही ताजे मुद्दे आहेत किंवा जे काही इत्थंभूत महत्त्वाचे मुद्दे आहेत असे सर्व मुद्दे आपणास या ग्रुपच्या माध्यमातून अभ्यासता येणार आहेत. नंबर सहावा जो फायदा आहे तो असा आहे की द हिंदू हे एक नामांकित वृत्तपत्र आहे व या वृत्तपत्रामध्ये दररोज हिंदी इंग्लिश भाषेतून व्होकॅब्युलरी, जिथं ट्रान्सलेशन मराठी किंवा हिंदी भाषेत केलं जातं अशी व्होकॅब्युलरी जी आहे ती व्होकॅब्युलरी दररोज प्रकाशित होते होत असते. ती व्होकॅब्युलरी आपणास या ग्रुपमध्ये आपण सामील झाला असाल तर आपणास ती एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे. नंबर सात आणि सर्वात शेवटचा असा फायदा जो आहे तो म्हणजे आपण या ग्रुपला जर जॉईन होत असाल तर विविध वृत्तपत्रांमध्ये विविध डिपार्टमेंटच्या ज्या काही जाहिराती येत असतात त्या जाहिराती आपल्याला या ठिकाणी एकाच छताखाली बघता येणार आहेत. अशा पद्धतीनं मी आपणास ज्या टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हायला सांगत आहे त्या टेलिग्राम ग्रुपचे हे काही सर्व फायदे आहेत. परंतु काही काही विद्यार्थ्यांचं असं असतं की आता बाबा त्यांना हे आता मी तुम्हाला जसं सांगितलंय त्या पद्धतीनं मार्गदर्शन तर मिळणार, परंतु काही काही लोकांना वैयक्तिक लक्ष आणि वैयक्तिक मार्गदर्शनाची गरज असते. यासाठी आम्ही आपणासमोर आमचा दुसरा मार्ग या ठिकाणी सादर करत आहोत, तो असा की आपण या ठिकाणी आम्ही एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम ही संकल्पना एक अस्तित्वात आणली आहे. त्या पर्सनल मेंटरशिप प्रोग्रामचा आपण भाग बनू शकता. या प्रोग्रामच्या संदर्भात आपल्याला डिटेल्स माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक नंबर दिलेला आहे किंवा मी आता आपणास जो नंबर सांगत आहे अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस, नंबर पुन्हा ऐका अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस या नंबरवर आपण या संदर्भात चौकशी करू शकता. त्याच पद्धतीनं हा पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम नेमकी ही संकल्पना आहे काय या संदर्भात आम्ही थोड्याच दिवसापूर्वी आमच्या युट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ तयार केलेला आहे, तो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. त्या व्हिडिओची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला उपलब्ध होईल. जर आपल्याला या प्रोग्रामच्या संदर्भात विस्तृत माहिती हवी असेल तर आपण तो व्हिडिओ आमचा निश्चितपणे पाहू शकता. त्याच पद्धतीनं आपणास या पर्सनल मेंटॉरशिप प्रोग्राम बद्दल काही अडचणी असतील, काही शंका असतील तर आपण आता मी आपणास जो नंबर सांगितला आहे त्या नंबरवर आपण व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल करू शकता व आपल्या शंकेचं निराकरण करू शकता. तर अशा पद्धतीनं स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी जे तुम्हाला विस्तृत मार्गदर्शन हवं आहे ते विस्तृत मार्गदर्शन वरील सांगितलेल्या दोन मार्गाने आपणास होऊ शकतं. त्याच पद्धतीनं नुसतं मार्गदर्शनच होणार नाही तर आपण भविष्यकाळात स्पर्धा परीक्षेमध्ये जे काही यश मिळवणार आहात त्या यशामध्ये या दोन मार्गांचा खारीचा वाटा असेल असं मी आपणास या ठिकाणी निश्चित सांगू शकतो. असेच नवनवीन ज्ञानवर्धक आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपणापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्यासाठी आणि आपणास त्या व्हिडिओचा सर्वप्रथम आस्वाद घेण्यासाठी आपण आमच्या Deshpande Academy या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.